धम्मपथावर चालणाऱ्या विश्वातील सर्व धम्मप्रिय भावांनो आणि बहिणींनो, सर्वांना जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय. मी Dornalikar Vidyasagar, आपण करत आहोत बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा जागर. तर मित्र, आज आपण पाहणार आहोत 8 एप्रिल 1933 या दिवशी BIT चाळ मुंबई या ठिकाणी अस्पृश्यांच्या सभेमध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी एक महत्त्वाचा इशारा देऊन आम्हाला सावध करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर काय म्हणतात बाबासाहेब आंबेडकर बघा, पुढच्या निवडणुकीच्या वेळेस असा प्रसंग येणार आहे की इतर लोक पैसे देऊन आपल्या लोकांची मते विकत घेण्याचा प्रयत्न करतील व आपल्यातील बेकार व स्वाभिमान शून्य असे काही पुढारी त्यांना मदतही करतील. तरी या गोष्टीपासून तुम्ही सावध असले पाहिजे. या बाबतीत आपल्या नकली व स्वयंमान्य पुढाऱ्यापासून तुम्ही सावध राहा. बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लेखन आणि भाषणे खंड 18 भाग 1 मधील पान नंबर 401 वरती हा संदेश बाबासाहेबांनी दिलेला आहे. आजही तो तंतोतंत लागू होतो. 1933चा हा इशारा आम्हाला सावध करण्याचा आम्ही समजून घेतला पाहिजे. काय म्हणतात बाबासाहेब आंबेडकर? आता येणाऱ्या पुढच्या निवडणुकीच्या वेळेस असा प्रसंग येणार आहे की इतर लोक पैसे देऊन आपल्या लोकांची मते विकत घेण्याचा प्रयत्न करतील. आणि काय म्हणतात बघा, आपल्यातील बेकार आणि स्वाभिमान शून्य असे काही पुढारी त्यांना मदतसुद्धा करतील. तरी या गोष्टीपासून तुम्ही सावध असले पाहिजे. आणि पुढे काय म्हणतात, कुणापासून सावध असले पाहिजे? या बाबतीत आपल्यातील नकली आणि स्वयंमान्य पुढाऱ्यापासून तुम्ही सावध राहा. आणि म्हणून हा महत्त्वाचा संदेश आपण समजून घेतला पाहिजे, यापासून सावध असलं पाहिजे. यालाच म्हणतात घर का भेदी लंका ढाय. तर त्याप्रमाणे आपल्यातीलच काही पुढारी त्यांना मदत करतील विकत घेणाऱ्याला आमची मते. आणि म्हणून आपल्यातील जे काही नकली पुढारी आहेत आणि स्वयंमान्य स्वतःच पुढारी म्हणून मान्यता मिळवून घेत असलेले अशा पुढाऱ्यापासून आपण सावध राहिलं पाहिजे. हा संदेश बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. तर आपण समजून घेऊया. आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करावा अशी विनंती करतो आणि आजच्यासाठी इथंच थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय.